आपलं नाव सांगा आणि ही नर्सरीचा पत्ता वगैरे, झाडं कशी कशी आहेत ते सांगा आपल्याला.
माझं नाव मनोज माधवराव उळागड्डे. आपली नर्सरी जी आहे जय भवानी हायटेक नर्सरी लातूर, छत्रपती चौक, झाले का? छत्रपती चौक, पाच नंबर बायपास, स्वानंद मंगल कार्यालयाच्या शेजारी, औसा रोड.
तर आम्हाला जरा का नाही त्या ऊसाबद्दल सांगा जरा, ऊस कोणत्या कोणत्या जातीचा आहे ते कसं कसं आहे.
हा शहाऐंशी झिरो बत्तीस आहे. को को शहाऐंशी झिरो बत्तीस आहे. हा हा पंधरा झिरो बारा आहे. आपल्याकडं आठ हजार पाच, दहा हजार एक, शहाऐंशी झिरो बत्तीस, तेरा डबल झिरो सात या सर्व प्रकारच्या व्हरायटी आपल्या नर्सरीमध्ये मिळ मिळतील. आपल्याकडं फळझाडं, फुलझाडं, आंब्याची रोपं, पेरू या सर्व व्हरायटी मिळतील आणि गार्डनचे कामं करून मिळतील.
जरा या आंब्याबद्दल माहिती सांगा, एवढ्या छोट्या आंब्याला आंबा लागलेला आहे इथं.
हे आंबा साधारणतः हा तीन वर्षाचा आंबा आहे. हा केशर आहे. हा जर जमिनीमध्ये लागवड केल्यानंतर ह्याचा दो कमीत कमी दोन वर्ष हा मोहर तोडून काढला पाहिजे आणि दोन वर्षाच्या नंतर झाड परिपक्व झाल्यानंतर मग आपण त्याचं फळ घेतलं पाहिजे.
आता ही कॅरेट मध्ये ठेवलेली झाडं कशी कशी आहेत ते जरा सांगा माहिती.
ही सर्व गार्डनची व्हरायटी आहे. हे कनेरी आहे, हे मोर हिमालया म्हणून आहे, हे पिंजेरी आहे, हे मोरपंखी म्हणून आहे. हे सर्व गार्डनसाठी, घरगुती कुंड्या भरून ठेवण्यासाठी किंवा गार्डनसाठी, मग मंगल कार्यालय असेल, शाळा असतील किंवा आणखी पार्क असतील, या सर्व गार्डन मेंटेनन्ससाठी ह्या सर्व व्हरायटी वापरल्या जातात.
आता जरा आम्हाला का नाही आत ठेवलेली ती नाही पेरू झाड आहे, शोची झाड आहे ते, याच्याबद्दल जरा माहिती द्या बरं आणि याचं रेट वगैरे सगळं सांगा.
हे तैवान पिंक पेरू आहे. हा तैवान पिंक पेरू तुम्हाला हे साधारणतः सत्तर रुपयामध्ये बसेल. याच्यापेक्षा आपल्याकडे पेरूची व्हरायटी वीस रुपयापासून वीस रुपयापासून मिळेल. ट्रे मध्ये असतील, छोट छोट्यामध्ये असतील, चिकू डाळिंब असेल, चिकू असेल, केशर आंबा छोट्या बॅगमध्ये असेल, मोठ्या बॅगमध्ये केशर असेल, आणखी त्याच्या मोठ्या बॅगमध्ये असेल. तर हा सर्व केशर आणि ओरिजिनल हा ग्रीन डॉप नारळ आहे आणि तो चौथ्या वर्षी त्याला फळ लागेल.
बरं बरं आता समजा एक दोन एकराची बाग करायची असेल नारळाची, चिक्कूची, आंब्याची, तर अं, ती कसं करता तुम्ही?
हा
सर्व्हिस देता का, झाड पोच देता का, कसं करता ते?
आप
कस्टमरची जर रिक्वायरमेंट असेल तर.
आता आपण जर एखाद्या एखाद्या शेतकऱ्याने जर सांगितलं की बाबा माझ्याकडे लावण्यासाठी कोणी नाही, तुम्हीच लावण करून द्या, तर आपण त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये स्वतः जाऊन आपले सर्व माणसाची टीम घेऊन तिथं दहा बाय दहा वर, पंधरा बाय पंधरा वर, बारा बाय बारा वरती आपण ते लागवड करतो. किंवा इस्रायल पद्धतीनं दोन दोन सरीमधला अंतर हा आठ फूट असेल, दोन झाडामधला इस्रायल पद्धतीचा हा पाच फुटाचा अंतर असेल, या पद्धतीनं पण लागवड करून देऊ शकतो आपण, काही अडचण नाही.
तर बघा शेतकऱ्यांनो, इथं बहुत सारी झाडाची व्हरायटी पण आहे आणि जर तुमच्याकडे शेतीमध्ये काम करायला माणसं नसेल तर यांची सुविधा ही आहे की ग- तुम्हाला ती सगळं म्हणजे पूर्ण बाग तयार करून देण्याची यांची सगळी तयारी आहे.
आणि आपण अ, आप- आपण मंगल कार्यालयाचे गार्डन असतील, शाळेचे गार्डन असतील, घरगुती गार्डन असतील किंवा आणखी कुठं समजा ग्रामपंचायतला सर्व लागणारी झाडं असतील, ते आपल्याकडे योग्य दरामध्ये हे सर्व उपलब्ध करून देतो. समजा प्रत्येक ग्रामपंचायतला किंवा प्रत्येक पंचायत समितीला जे काही झाडं लागतील किंवा शेतकऱ्या म्हणजे गावातल्या वैयक्तिक अं, कुणाला लागतील तर आपण ते सर्व काही मिळवून देऊ शकतो.
तुमचा पत्ता आणि मग कॉन्टॅक्ट नंबर सांगा.
आपला पत्ता जय भवानी हायटेक नर्सरी, छत्रपती चौक, वाडा हॉटेल शेजारी आणि मोबाईल नंबर आहे double seven nine eight eight seven zero eight double zero आणि दुसरा नंबर आहे eight zero eight zero zero nine three eight seven.